कोल्हापूर येथील क्रशर चौकामध्ये असलेल्या जिज्ञासा विकास मंदिर व राही पुनर्वसन केंद्र या बौद्धिकदृष्ट्या अक्षम मुलांच्या शाळेमध्ये आषाढी एकादशीनिमित्त वृक्षदिंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि त्यानिमित्त या मुलांनी वृक्षदिंडी काढून वृक्षारोपण करण्याचे ठरवलेले होते. या शाळेमध्ये बौद्धिकदृष्ट्या अक्षम अशी मुले शिकत आहेत आणि या मुलांना या शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षिका उत्तम रीते रीतीने शिकवत आहेत. या मुलांना शिकवाय शिकवायचं काम तसं अवघड आहे, तरी पण ही सर्व मंडळी अतिशय उत्साहाने आणि कार्यतत्परतेने या मुलांना शिकवताना आम्ही पाहिलं. या वृक्षदिंडीनिमित्त या शाळेच्या संस्थापिका सौ स्मिता दीक्षित यांनी आम्हा सर्व ज्येष्ठ नागरिकांना या शाळेमध्ये या दिवशी बोलावलेले होते आणि यावर्षी या शाळेने वसुंधरा संवर्धन संकल्प केला आहे. त्यानिमित्त या शाळेचे सर्व कर्मचारी व मुले प्रत्येक महिन्याला वृक्षारोपण करणार आहेत आणि त्याची सुरुवात आषाढी एकादशीनिमित्त या शाळेने केली. येथे विठ्ठल रुक्माई देखील या मुलांनी त्याचा पोशाख केलेला होता आणि सर्व मुले उत्साहाने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. सुरुवातीला आम्हा सर्व ज्येष्ठ नागरिकांचे फुला रोपटे देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर आमच्यापैकी सौ सुरेखा मॅडम तसेच सौ धामणकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि नंतर पालखीत ठेवलेल्या विठ्ठल रुक्माईच्या फोटोची पूजा करून आरती करण्यात आली आणि त्यानंतर वृक्षदिंडीला सुरुवात झाली. तर असा हा संपूर्ण कार्यक्रम अतिशय उत्साहाने व व्यवस्थित पार पडला. तर या सर्व कार्यक्रमाचे चित्रीकरण आपण पाहत आहात.
जयघोषाचा सोहळा अनुभवायला आज संधी मिळते. जयघोषाचा सोहळा म्हणजे काय? पंढरीची वारी. जरी आपण पंढरीच्या वारीमध्ये सामील नसेल तरी सुद्धा आपण सुरेखा दवड मॅडम आणि त्या विशेष करून समाज कल्याण अधिकारी आहेत, आमचं भाग्य म्हणायचं. पंढरीनाथ महाराज की, गोपाल कृष्ण महाराज की. आमच्या आजच्या.
या सुद्धा शिक्षिका आहेत, त्यांचं सुद्धा वृक्ष देऊन स्वागत करतोय. आणि त्यांची दोन्ही मुलं अमेरिकेमध्ये आहेत. पुंडलिका वरदे
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. काकी तुमचा हात लावा, काकी हात लावा.
कृष्ण महाराज की
जय.
पुंडलिका वरदे
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम की जय. हा अरे हरी.
पुंडलिका
दिंडी आहे असं ते कार्यक्रमाचं बॅनरवर आलं होतं, पण इथं आल्यानंतर ही जी मुलं बघितली तर खरंच ही म्हणजे या मुलांना बघितल्यानंतर सगळं असं आम्ही दुःख सुख सगळं विसरून गेलोय, या मुलांमध्ये रममाण होऊन गेलोय. आणि मी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय इथे तालुका कॉर्डिनेटर म्हणून मी सध्या कार्यरत आहे. खूप आनंद वाटला की तुम्हाला इथे सर्वजण एकत्र तुम्ही आलात आणि खूप छान कार्यक्रम घेत आहात. आणि मगाशी जेव्हा मॅडमनी आम्हाला ओळख करून दिली आणि यांना शिकवण्यासाठी काय प्रयत्न करावे लागतात, तर खरंच म्हणजे सामान्य मुलांना शिकवणं किती सोपं आहे, पण तुमच्यातलं तुमचं पण बघून शिकवणं हे फार अवघड आहे. आणि इथला जो शिक्षकवृंद आहे, त्यानंतर या शाळेचे जे अधिकारी वर्ग असेल किंवा संयोजक असतील, यांचं मी खूप खूप आभार मानते. आणि इथं येण्याची संधी मला प्राप्त झाली. नक्कीच तुम्हाला ज्या काही अडचणी असतील त्या शासनापर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन देते. आणि इथून पुढे आपलं हे जे नातं आहे हे दृढ झालं असं नक्कीच असं वाटेल. आणि नक्कीच तुमच्या कार्यक्रमाला जेव्हा जेव्हा तुम्ही इन्व्हाइट कराल, जेव्हा जेव्हा सांगाल, तेव्हा हे एक माझं कुटुंब आहे अशी भावना आज झालेलीच आहे. तर या कुटुंबातल्या सर्व सदस्यांना मी पुन्हा एकदा तुमचे आभार मानते. धन्यवाद.
अशा या जिज्ञासा जिज्ञासा शाळेच्या मॅडम सौ स्मिता स्मिता जोशी यांनी मला दोन दिवसापूर्वी विचारलं की ह्या कार्यक्रमात तुम्ही याल का, तर.
आदिवली वसाहतीमध्ये आमचा ज्येष्ठ नागरिक संघ आहे. गेले दहा बारा वर्ष आम्ही नेहमीच इथं कार्यक्रम करत असतो. आणि मला सांगायला खूप आनंद वाटतो की ह्या कार्यालयामध्ये आम्ही दोन गॅदरिंग आमची ज्येष्ठ नागरिकांची केलेली आहे, तीन तीन तासाची. तर इथं आल्यानंतर मला खूप बरं वाटलं. आणि ही सगळी मुलं ह्यांना शिकवणं खूप अवघड आहे. तसं म्हणजे एखाद्या मातीच्या गोळ्याला जसं आपण आकार देतो तसं ह्या मुलांना आकार देणं हे खूप कठीण काम आहे. तरी पण ह्या सगळ्या शिक्षिका किंवा इथला जो स्टाफ आहे तो त्यांच्या चेहऱ्यावर इतका आनंद ओसंडून वाहतोय की म्हणजे काही त्यांना ह्या मुलांना शिकवताना कुठलाही त्रास झाला असला तरी त्यांनी दाखवले नाही. त्यांनी आनंदाने हे सगळं स्वीकारलेलं आहे. आणि हे एक व्रत आहे, हे एक व्रत आहे की त्यांनी स्वीकारलेलं आहे आणि खूप छान पद्धतीनं हे संपूर्ण शाळा चाललेली आहे. तर आमचा एक असा संकल्प आम्ही करतोय की आम्ही ज्येष्ठ नागरिक संघाने तुमच्यासाठी एखादा कार्यक्रम करू मनोरंजनाचा. आम्ही तुम्ही तुमच्याकडून वेळ घेऊन आम्ही दोन तासाचा इथं कार्यक्रम तुमच्या ज्येष्ठांच्यासाठी सुद्धा, ह्या आमच्या ज्येष्ठांचा ह्या मुलांच्यासाठी आम्ही करू. आम्ही तुम्ही कधी ठरवलं तर आम्हाला सांगितलं तरी चालेल. आणि प्रत्येक वर्षी आम्ही असे दोन तीन तासाचे कार्यक्रम करतो. शाहू स्मारकला सुद्धा आम्ही एकांकिका, नंतर पॅराग्राफचे डान्स वगैरे बसवणार आहे. तर खूप छान वाटलं. आणि काही आमच्याकडून जी काही शक्य असेल ती आम्ही मदत सुद्धा इथं कधी आमच्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांतर्फे. तर आज आम्हाला इथं आमंत्रण दिलं ह्या दिंडीच्या निमित्तानं, वृक्ष दिंडीच्या निमित्तानं, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.
कसरत आहे आणि इतकं मनापासून तळमळीनं शिकवणारे सगळे शिक्षक, त्याच्याशिवाय हे काम होत नाही. वेडागाभाड्याचं काम नाही आहे, कळलं का? अत्यंत तळमळीनं शिकवणारे शिक्षकच इथे आहेत. मी स्वतः शिक्षिका आहे आणि मी ज्या शाळेमध्ये तिथे मुलं सगळी तळागाळातली, म्हणजे अत्यंत गरीब वर्गातली, झोपडपट्टीतली, कचरा गोळा करणाऱ्यांची मुलं अशी होती. मग त्यांना शिकवणं ही गोष्ट वेगळी आहे. कारण आमच्याकडे बरेचसे पुरुष शिक्षक होते, तर कुणी असा गैरसमज करू नका, ते पुरुषांना होते. इतके मारायचे झोडायचे त्या मुलांना की काही मुलं म्हणायची, मॅडम आम्हाला किती मारतात, आमच्या घरी सुद्धा आमचा बाप दारू पिऊन येतो, आम्हाला धरून झोड झोड झोडतो, मग आम्ही तरी कशाला यायचं. मला अतिशय वाईट वाटलं ऐकून की म्हणजे ह्यांना नुसतं मारून झोडून शिकवणं हे आपलं काम नाही आहे, अत्यंत प्रेमाने शिकवणं. घरी मार खातातच, दारू पिऊन येतात, खायची प्यायची भ्रांत, त्यामुळे ते अभ्याससुद्धा करून येत नव्हते, वेळेवर येणं माहीत नाही. त्यांना शिक्षा न करता त्यांचे प्रॉब्लेम समजून घेणं आणि त्या दृष्टीनं त्यांना प्रेमानं शिकवणं, आईच्या मायेनं शिकवणं, हे.
त्याचं औचित्य साधून आणि आशे आषाढी एकादशीचा सोहळा या निमित्ताने जिज्ञासा परिवारातर्फे वृक्ष दिंडी संपन्न होत आहे. या वृक्ष दिंडी दिंडीची पूजा प्रमुख पाहुण्यांनी करावी ही विनंती करतो.
आपल्या जिज्ञासा नाईक परिवारामार्फत वृक्ष दिंडी सोहळा साजरा होत आहे, त्याचं पूजन होत आहे. पुंडलिका वरदेव
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
गोपाल
कृष्ण भगवान की जय.
रामकृष्ण.
बावा मांगे रखमाई इस दिव्य पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखमारण डोळ्यान पायन प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाय. हे माता पिता त्वमेव त्वमेव त्वमेव. कायेन वाचा मनसेंद्रिय बुद्धात्मना समर्पण करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणां. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदाम श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी. हरे राम हरे.